नमस्कार, MT media मध्ये मी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. मित्रांनो, आजच्या विकेंडचा वारचा एपिसोड संपला आणि उद्याच्या विकेंडच्या वारचा एपिसोडचा प्रोमो दाखवण्यात आलेला आहे आणि त्यामध्ये आपल्याला सदस्य हे एक छोटासा टास्क खेळताना दिसत आहेत. टास्क असा आहे मित्रांनो की फ्रेंडशिप डे साजरा करायचा आहे आणि एक लॉकेट आहे ते एका सदस्याने दुसऱ्या सदस्याच्या गळ्यामध्ये घालायचं आहे आणि तो आपला फ्रेंड आहे की दगाबाज आहे हे त्याला सांगायचं आहे. तर तो सदस्य आपल्याला खेळताना दिसत आहेत. जसं आपल्याला पाहायला मिळतंय की वैभवने आर्याच्या गळ्यामध्ये ते लॉकेट घातलेलं आहे आणि आर्याला दगाबाजचा टॅग दिलेला आहे. तसंच दुसरीकडे पाहायला मिळालं की निखिलने छोट्या पुढारीच्या गळ्यामध्ये ते लॉकेट घातलेलं आहे आणि छोट्या पुढारीला दगाबाज असा टॅग दिलेला आहे आणि छोटा पुढारी हा संतापलेला दिसतोय निखिलवरती आणि त्याला बोलतोय की डबल ढोलकी कोण आहे ते मला माहिती आहे. तर मित्रांनो, असा हा टास्क आहे की एक चैन आहे, त्याच्यामध्ये लॉकेट आहे, ते एक सदस्याने दुसऱ्या सदस्याच्या गळ्यामध्ये घालून त्याला टॅग द्यायचा आहे फ्रेंड किंवा दगाबाजचा. तर हा आपल्याला टास्क आहे तो खेळताना सदस्य दिसत आहेत. आता पूर्ण टास्क आपल्याला उद्याच्या एपिसोडमध्ये पाहायला मिळेल. हा टास्क पाहायला उद्या खूप मजा येणार आहे. पण तुमचं काय मत आहे या प्रोमोविषयी मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.